संघर्ष सामाजिक संघटनेच्या प्रयत्नातून कोकणगाव येथे बस थांबा. संगमनेर Yuva Dhyeya. कोकणगाव, तालुका संगमनेर या ठिकाणी आसपास अनेक गावे आहेत. संगमनेर नगर रोडवर असलेल्या या गावात जलद व अतिजलद एस टी बसेस थांबण्यासाठी एस टी बस थांब्याची अत्यंत आवश्यकता होती. अनेक शालेय तसेच महाविद्यालय विद्यार्थी, अनेक नागरिक या ठिकाणावरून संगमनेर, लोणी व या आणि इतर ठिकाणी ये जा करीत असतात. त्या विद्यार्थ्यांची सोय होण्याकरिता संघटनेच्या कोकणगाव शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि आज गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन संघटनेचे संस्थापक ॲडव्होकेट संग्राम माधवराव जोंधळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळेस गावातील सरपंच, सोसायटीचे चेअरमन तसेच संघर्ष संघटनेचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष केशवराज जाधव, तालुकाध्यक्ष भारत पडवळ, उपाध्यक्ष कैलास पवार, शाखाध्यक्ष लक्ष्मण पवार, पूर्व विभाग प्रमुख भाऊसाहेब रतन पवार, संगमनेर शहर अध्यक्ष दत्तात्रय कांडेकर, टपरीधारक संघटनेचे नेते अरुण शेटे पाटील, पानसरे पाटील, लक्ष्मण गवळी, अशोकराव पवार इत्यादींसह मोठ्या संख्येने नागरिक हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.